मम्मा.
हा.
डबा आणलाय.
दमना बाई, होऊन दे.
भरून न्यायला आणलाय. तुला वाटत भरून आणलाय काय की?
नाही, मला आता तो कधी आणलंच नाही तर मला कसं वाटन ग बाई? एखादी बार घेऊन आले, माणसाला वाटतं घेऊन आले एक त्याच्यात म्हणून.
नाही.
तू सदा नेहमीच मोकळा डबा घेऊन येतीस, अशाच नाही तर भूक कुठून लागल?
धुवून आणलाय मी.
ते तरी बरा उपकार केलास माझ्यावर.
पण हे पाणी जरा तसंच राहिलं.
ते पुसते ना आता कशाने तरी, नाही तर भाकरी खराब होते ना.
हो, भिजत ना भाकरी.
माणसाला आशा असली ना, मग माणूस म्हणतो की आणला असं गडे डबा.
तिने बी मोकळे आणले ते, तिने भरून न्यायचे ते.
बरं बरं.
एक्यामध्ये भाकरी, एक्यात भाजी काय करायलीस ते?
भाजी आता बेसन करायला लागली.
हा, बेसन आणि एक मोकळा, मग एक्यात काय नेऊ ग?
काय देऊ ग बाई, तू सांग ना.
कुरडाया बिरडाया केलेल्या म्हणलं थोड्या भाजीची.
मग भाजी.
तळीची.
भाजी ते ना.
फोडणीला नाही टाकलं तर तळून घ्यावात मला वाटतं. मग डबा मोकळा नाही ना द्यावा जणू.
बर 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 नाही द्यावा.
हम्म.
मला नव्हतं काय ते माहिती.
हा, मग काय कर आता, तेल वाढेव आणि त्याच्यामध्ये तळ दोन चार कुरडाया, म्हणजे तीन डबे भरत येते मग माझे.
बरं, चिप्स चिप्स.
चिप्सच ओय. कुरडायात नेते तळायला. तळ मग.
हो हो, तळते ना.
डबा मोकळा नेऊ नाही म्हणूनच म्हणलं.
हा, म्हणूनच.
जाऊ दे मम्मा, मीच आणते पुसून.
आणि ते चिप्स बी घ्या ना बाई.
काय? हो गं, चिप्स बी आणते, थांब.
खट्ट दाबू.
चिप्स बी दे गई.
हो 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 खायचा कसा चटकाय जीवाला आणि करू लागाय म्हणलं तर फोन उचलीत नाही.
आणि
आणि झाल्यावर येते आणि येते ती येते, डबा घेऊन येते. तिला असं नाही वाटत की
जाऊ दे, तू कुठं उठून आता डबा पुशीते, मीच डबा पुशीते.
नाही, डबा पुसून देते तुला, भरून देते.
तळी काय कुरडई?
हो, तळली ना, खाऊन बघ.
हो.
तेल गरम झाले नाही.
काय चिप्स लागत आहेत मम्मा, एक नंबर. छान झाले त्या. माझा डबा.
लय भूक लागली जरा. लवकर करायचं ना ग मम्मा.
आता आज झोपतच नाही बाई. आज सकाळी 4ला उठली, 4 बाजा चिप्स वाळू घातली आणि आज काय करते, झोपतच नाही. हे सगळं आवरलं, चिप्स ते झाले ना सगळे तलायचे, खिसायचे, उंद्याच्याला पापड्या घालायच्या उपासाच्या, शाबूच्या आणि बटाट्याच्या खिसाच्या.
किती वाजता होत्या ना?
येते काय उद्या सकाळ सकाळ?
म्हणजे व्हायच्या टायमाला, म्हणजे त्याच्या आधी यायला ना?
म्हणजे झाले झाले हो हो झाले झाले.
नाही ना, आधी यायला म्हणजे सुरू किती वाजता करणार आहेस?
उद्या, आता उद्याची उद्या बघून. उद्या तुला आधी डबा करून ठेवते आणि मग कराय घालते भाजी. मी हिरवळ उन्हाची करीन, तुझा डबा करून देते आधी.
नाही नाही नको. उद्या काय करते मम्मा, मीच तुला डबा घेऊन येते.
बघते ना आता काय काय करतेस.
हम्म. फक्त काय कर, पीठ दे आणि जी भाजी खायची ती भाजी दे.
आजपासूनच भाज्या बी निसून द्यावं लागते ना तुला.
हम्म.
5 वर्षे 6 वर्षे झालं लग्नाला, अजून दळण केलं नाहीस.
मला दळणच करता येत नाही.
तुला माय हाय तवर नाही करायचं बाई.
शिकावं लागेल आता.